रिल बनवणाऱ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची घोषणा, मुख्यमंत्र्यांनी थेट सांगितले. महाराष्ट्रातही सेवा शर्ती नियम 1979 बदल करण्यात येणार आहे. त्यात आता नवीन माध्यमे आली, त्याचा समावेश केला जाणार आहे. त्या माध्यमांमध्ये कर्मचाऱ्यांची वर्तवणूक या संदर्भात नियम तयार केले जातील. सध्या सोशल मीडियाचा वापर वाढलाय. सर्वसामान्यांप्रमाणे शासनातील उच्चपदस्थ अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा सोशल मीडियाचा वापर करत आहेत. काही अधिकारी सिंगम स्टाईलनं रील तयार करून सोशल मीडियावर हिरोबाजी करत आहेत. या प्रश्नावर विधिमंडळात चर्चा झाली. भाजप आमदार परिणय फुके यांनी सोशल मीडियावर रील बनवून टाकणाऱ्या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. त्यांच्या वर्तनावर निर्बंध आणण्याची मागणी केली. या संदर्भात सरकार कायद्यात बदल करणार का, हा प्रश्न उपस्थित केला. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं, हे नियमात बसत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की महाराष्ट्र शासनानं सेवा शर्ती नियम 1979 साली तयार केले होते. त्यावेळी सोशल मीडिया नव्हता, त्यामुळे त्यावेळी असणाऱ्या माध्यमांसंदर्भात तरतुदी केल्या होत्या. परंतु आता सोशल मीडिया आलाय, त्याच्या तरतुदी त्यात नाही. त्यामुळे आता सोशल मीडियात अनेक ठिकाणी सरकारचे कर्मचारी सरकारविरोधी ग्रुपचे सदस्य झालेत, ते सरकारविरोधी पोस्ट करत आहेत. या संदर्भात काही नियम करणं गरजेचं आहे. सरकारची अपेक्षा आहे की सोशल मीडियावर आमच्या अधिकाऱ्यांनी सक्रिय हवं, त्याचा वापर त्या नागरिकांनी करायला हवा. परंतु काही कर्मचारी स्वतःचा गवगवा करत आहेत, ते आपल्या सेवा शर्तीमध्ये बसत नाहीत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. बेशिस्त वर्तन खपवून घेणार नाही. पहिल्यांदा सोशल मीडिया संदर्भात जम्मू काश्मीर सरकारनं चांगले नियम तयार केले, त्यानंतर गुजरात सरकारनं नियम केले, तसेच लालबहादूर शास्त्री अकॅडमीनं कडक नियम तयार केले. महाराष्ट्रातही सेवा शर्ती नियम 1979 बदल करण्यात येणार आहे. त्यामध्ये आता नवीन माध्यमे आली, त्यांचा समावेश केला जाणार आहे. त्या माध्यमांमध्ये कर्मचाऱ्यांची वर्तवणूक या संदर्भात नियम तयार केले जातील. त्या नियमांना या सेवा शर्तीच्या नियमांचा भाग केला जाईल. कोणत्याही परिस्थितीत बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस कंडक्ट या नियमावलीत सुधारणा करणार असल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वचक बसणार आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी जितेंद्र शर्मा, मुंबई विभाग प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.